नमस्कार मित्रांनो, तुमचं manashi maitri या चॅनेलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक अशी गोष्ट शेअर करणार आहे जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. जर तुम्ही खरंच यशस्वी, आनंदी आणि संतुलित आयुष्य जगायचं ठरवलं असेल तर तुम्हाला या 4 Fमध्ये झपाटून जावं लागेल. Faith, Fitness, Family आणि Finance. होय, हाच तो फॉर्म्युला आहे जो तुम्हाला तुमचं स्वप्न आयुष्य जगायला मदत करणार आहे. चला तर मग एक एक करून समजून घेऊया. पहिलं आहे फेथ, श्रद्धा आणि आत्मविश्वास. श्रद्धा म्हणजे फक्त देवावर असलेली नाही, तर स्वतःवर, स्वतःच्या क्षमतेवर, प्रवासावर असलेली अढळ श्रद्धा. बरेच लोक जीवनात यशस्वी होत नाहीत कारण ते अर्धवट वाटचाल करत असतात. ते स्वतःवरच शंका घेतात आणि इथंच खेळ संपतो. श्रद्धा म्हणजे जेव्हा सर्व दारे बंद असतात तरीही तुम्ही विश्वास ठेवून चालत राहता. तुम्ही कोणावर विश्वास ठेवता, स्वतःवर किती विश्वास आहे, ही उत्तरच ठरवतील की तुम्ही किती पुढे जाल. दुसरं म्हणजे फिटनेस, शरीर आणि मनाचं बळ. तुमचं शरीर हेच तुमचं वाहन आहे आणि ते मजबूत नसेल तर स्वप्नांचं अंतर कसं पार करणार? आज आपण तणावात, अस्वस्थतेत, मानसिक थकव्यात जगतोय कारण आपण फिटनेसकडे दुर्लक्ष करतोय. सकाळी उठणं अवघड वाटतं, चालायला वेळ नाही आणि जेवण जेवण तर फक्त फास्ट फूड. हे सगळं थांबवा. दररोज 30 मिनिटं चालणं, व्यायाम करणं, ज्ञानधारणा करणं हे फक्त शरीरासाठी नाही तर मनासाठीही औषध आहे. Strong body is equal to strong mind is equal to strong life. तिसरं म्हणजे फॅमिली, नातं आणि आधारस्तंभ. आज आपण सोशल मीडियावर हजारो लोकांशी जोडलेलो असतो, पण घरातल्या लोकांशी संवाद तोडलेला असतो. कधी कधी आई वडिलांना विचारलंय, तुम्ही बरे आहात का? कधी बायको किंवा पतीशी मनापासून संवाद केला का? फॅमिली म्हणजे फक्त जबाबदारी नव्हे, ती आपली शक्ती आहे. जेव्हा जग तुमच्यावर हसतं तेव्हा हीच फॅमिली तुम्हाला उभं करत असते. वेळ निघून जातो पण माणसं परत नाही येत. म्हणून तुमच्या यशाच्या प्रवासात कुटुंबाला विसरू नका, त्यांना सोबत घ्या. चौथं म्हणजे फायनान्स, पैसा आणि शिस्त. पैसा सर्व काही नाही असं म्हणणारे अनेक जण दिवस अखेरीस पैशासाठी झगडत असतात. पैसा महत्त्वाचा आहे आणि त्यावर शिस्त ठेवणं त्याहून अधिक महत्त्वाचं. दर महिन्याचा खर्च ट्रॅक करा, बचत करा, गुंतवणूक शिका आणि महत्त्वाचं, ईर्ष्याने नाही तर दृष्टिकोनाने पैसा कमवा.
पैशावर तुमचं नियंत्रण नसेल तर तो तुमचं आयुष्य चालवेल. पैसा म्हणजे फक्त हक्क नव्हे, तो एक साधन आहे तुमच्या फॅमिलीचं भविष्य सुरक्षित ठेवण्याचं, स्वतःची स्वप्न पूर्ण करण्याचं. तर मित्रांनो, जर तुम्ही ही 4 F faith, fitness, family, finance या गोष्टींमध्ये झपाटून गेलात तर तुमचं आयुष्यच बदलेल. या जगात यशस्वी होणं कठीण नाही, पण त्यासाठी झपाटले पण हवं, ऑब्सेशन हवी. बी ऑब्सेस्ड तुमच्या श्रद्धेवर, तुमच्या आरोग्यावर, तुमच्या माणसांवर आणि तुमच्या आर्थिक प्रगतीवर. कारण एकदा काही चौकट ठरली तर तुमचं संपूर्ण जीवन सुंदर, यशस्वी होणार यात शंका नाही. म्हणूनच म्हणते, स्वतःवर विश्वास ठेवा, शरीर सांभाळा, कुटुंब जोडा आणि पैशावर प्रभुत्व मिळवा. यश तुमचं दार नक्की ठोठावेल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.